नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Corner Kattaमध्ये आपणा सर्वांचंच हार्दिक हार्दिक स्वागत. सखीनो आणि मित्रमैत्रिणींनो, हिवाळ्यामध्ये ट्रिपला निघताय? मग हिवाळ्यामध्ये ट्रिपला निघत असाल तर आपण आपल्या आरोग्याची काय काळजी घेतली पाहिजे बरं? तर प्रवासाच्या दरम्यान थंडीमध्ये आपल्या शरीराचे सांधे आणि पाय आखडले जातात. मग तुम्ही जर का एसटीचा प्रवास करत असाल किंवा ट्रॅव्हल्सनी जात असाल तर एसटी निघायला किंवा ट्रॅव्हल्स निघायला आणखी जर का थोडासा वेळ असेल तर एसटी मधून खाली उतरून थोडासा फेरफटका मारला पाहिजे, म्हणजे पायाचे स्नायू मोकळे होतील. आणि एसटीने जात असताना जेव्हा थांबा येतो तेव्हा त्या थांब्यावर आपण एसटी थांबल्यानंतर खाली उतरलं पाहिजे चहाला किंवा कॉफी घेण्याच्यासाठी. किंवा तुम्हाला जर वॉशरूमला जायचं असेल तर तुम्ही वॉशरूमलाही जाऊ शकता. पण एक विशेष अशी सूचना मला इथे द्यावीशी वाटते की जेव्हा तुम्ही वॉशरूमला जाताय तेव्हा तुम्ही कंडक्टरला किंवा संबंधित कर्मचाऱ्याला कल्पना द्या की मी 5 मिनिटात येते म्हणून. या उलट जर का रेल्वेचा प्रवास करत असाल तर अगदी उत्तमच, कारण जेव्हा आपण रेल्वेने प्रवास करतो आणि आपण डब्यामध्ये बसलेले असतो तेव्हा पायाला जर गळ आली किंवा कळ आली तर आपण तिथल्या तिथे फेरफटका मारू शकतोय किंवा रेल्वेच्या डब्यामध्येच वॉशरूमचीही सोय असते आणि तुम्ही वॉशरूमलाही व्यवस्थित जाऊन येऊ शकता. सखीनो, जेव्हा हिवाळ्यामध्ये ट्रिपला किंवा काही कामानिमित्त गावाला जात असाल एक 4 ते 5 दिवसासाठी, तर तेथील ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणचे तापमान कमीत कमी किती असेल किंवा तेथील तापमान कसं असेल याचीही आपण माहिती घेतली पाहिजे. आणि हिवाळ्यामध्ये जेव्हा तुम्ही प्रवासाला जाताय किंवा सहलीला जाताय तेव्हा बरोबर कानटोपी, मफलर, सॉक्स आणि हातमोजे, बूट इत्यादी वस्तू ह्या उबदार वस्तू घ्यायला हव्या. जर का आपल्याबरोबर लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध मंडळी असतील तर जास्तीचेच उबदार कपडे घ्यायला पाहिजे.
ज्या वेळेस तुम्ही प्रवास करताय तेव्हा प्रवासामध्ये थंड पेय किंवा थंड पाणी किंवा शीतपेय घेता कामा नये किंवा ते घेणं टाळलं पाहिजे, कारण त्यामुळं घशाला त्रास होण्याची शक्यता असते. आणि जेव्हा प्रवासात तुम्ही असता, प्रवासाला निघताय त्यावेळेला घशाला त्रास होऊ नये यासाठी ज्या काही घशावरच्या गोळ्या असतील त्याही सोबत घ्यायला हव्यात आणि काही घरगुती औषधही घेतली पाहिजे. प्रवासात आपण उघड्यावरचे पदार्थ खाणं टाळलं पाहिजे, तळलेले पदार्थ खाणं टाळलं पाहिजे किंवा आंबट, तिखट, तेलकट असे पदार्थ खाता कामा नये. जर का खाण्याचा प्रसंगच आला तर मात्र गरम पाणी प्यायला हवं. गरम पाणीही उपलब्ध नसेल तर चहा किंवा कॉफी घेतलं तर आपला घसा अगदी व्यवस्थित राहील, घशाला काही होणार नाही. हिवाळ्याच्या दिवसामध्ये थंडीमुळे सर्दी खोकला तर होतच असतो, पण प्रवासामध्ये सर्दी खोकला कफ होण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी आपण सोबत काही लिंबू, याने एक 8 ते 10 तरी लिंबू घेतले पाहिजेत. लिंबू हा पदार्थ नासणारा नाही किंवा विटणारा नाही, त्यामुळे ते लिंबू व्यवस्थित राहतात. तर प्रवासामध्ये जाताना लिंबू घेतले पाहिजेत आणि सेंद्रिय मधाची छोटी बाटलीही घ्यायला हवी. त्याचबरोबर आपण लिंबू कापण्यासाठी चाकू घ्यायला हवा आणि तो चाकू व्यवस्थित पेपरमध्ये ठेवला पाहिजे, म्हणजे आपल्या हाताला इजा पोहोचणार नाही. आता आजीबाईच्या बटव्यामध्ये सांगितल्याप्रमाणे घरगुती उपाय म्हणजे लिंबू आणि मध. आता हा लिंबू आणि मध कसा घ्यायचा, तर लिंबूचा रस हा 2 चमचे आणि सेंद्रिय मध हा 1 चमचा असं चांगलं त्याचं मिश्रण केलं पाहिजे आणि ते दिवसातून 2 वेळा त्याचं चाटण घेतलं तर आपल्या घशाला काही होणार नाही आणि घसाही व्यवस्थित राहील. प्रवासाला जात असताना थंडीचे दिवस असतात, त्यामुळं आपण जर का आपल्या घरातून काही पदार्थ घेतले तर अतिशय उत्तम, की शेंगा, गूळ आणि तीळ, शेंगा गूळ तिळाची पोळी किंवा शेंगदाण्याच्या फक्त पोळ्या घेतल्या तर त्या उष्मांक त्याच्यामध्ये जास्तीचा असतो. तसंच शेंगा आणि गूळ यांचेही लाडू बरोबर घेतले पाहिजे. पौष्टिक असं सुकामेव्याचे लाडू घेतले पाहिजे आणि शिवाय बरोबर आपण बाजरीची भाकरीही घेतली पाहिजे.
आपण थोडासा आहार असा सोबत घरातला घेतला तर आपल्याला जास्तीचं बाहेर खाण्याचा प्रसंग येणार नाही आणि बाहेर खाल्ल्यामुळे आपल्याला त्रासही होणार नाही. आता त्रास का होतो की तेथील हवामान, जिथं आपण जाणार आहे तेथील हवामान आपल्याला सूट व्हायला पाहिजे. जर का सूट नाही झालं तर आपल्याला त्रास होणार, म्हणून आपण आपली दक्षता घ्यायला हवी. आणि जर का अगदी ज्येष्ठ नागरिक बरोबर असतील, वयोवृद्ध जर मंडळी बरोबर असेल तर त्यांची आपण व्यवस्थित काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. तर सखीनो, तुम्ही जर प्रवासामध्ये खाण्यापिण्याची जर अगदी आपण दक्षता घेतली किंवा उबदार कपडे भरपूर घेतले तर आपल्याला प्रवासात काहीही त्रासदायक होणार नाही किंवा आपण आजारी पडणार नाही. प्रवासामध्ये आपण जर का आजारी पडलोच तर आपणास तिथं नवख्या ठिकाणी डॉक्टर मिळतीलच असं नाही, म्हणून आपण आपल्या सगळ्या पूर्वतयारीनं प्रवासाला निघणं हे अतिशय गरजेचं आहे. काही काही वेळेला आपण ट्रिप म्हणून जातोय हिवाळ्यामध्ये, तर काही काहींना अगदी ऑफिशियली कामासाठी जाणं गरजेचंच असतं. मग तिथं महाबळेश्वरासारखंही ठिकाण असेल तिथंही जावं लागेल. म्हणून आपण जाताना अगदी मस्तपैकी उबदार कपडे घ्यायला पाहिजे, खाणंही अगदी उष्मांक असले ज्याच्यात जास्ती आहेत ते पदार्थ घ्यायला पाहिजेत. आता मी तुम्हाला सांगितलेच आहे की शेंगागुळाची पोळी घेणं, शेंगागुळाचे लाडू घेणं, डिंकाचे लाडू घेणं, हे बरोबर जर घेतलं तर आपल्याला बाहेरचं खाणं एवढं गरजेचं वाटणार नाही. आणि प्रवासाला जाताना आपण आपलं आरोग्य व्यवस्थित राहिलं पाहिजे, अशा पद्धतीनेच आपण आपली तयारी ठेवली पाहिजे. आणि मग जर का आपण आपली काळजी घेऊन जर का व्यवस्थित प्रवासाला गेलो तर आपला प्रवास थंडीमधला सुखावह होईल. हिवाळ्यातला प्रवास हा अगदी चांगला मस्त होईल. तेव्हा हिवाळ्यात प्रवासासाठीही काळजी घ्या आणि जे जे लोक घरी असतात त्यांनीही आपली काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. तेव्हा तोपर्यंत मस्त राहा, निरोगी राहा, सदृढ राहा. प्रवासासाठी कशी काळजी घ्यायची ही माहिती आपणास कशी वाटली हे मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हा. धन्यवाद.